कुंभरास. कुंभ राशीसाठी हा सप्ताह संमिश्र फळे देणारा असा जाणार आहे. आठवड्याची सुरुवात जरी तुमच्या अपेक्षेप्रमाणे होणार नाही, परंतु म्हणजेच थोडी अप्रसन्नतेने होईल, परंतु आठवड्याचा मध्य हा एकदम सुंदर आणि तुमच्या मनासारखे परिणाम देणारा असा जाणार आहे. कोणतीही महत्त्वाची कामे जर असतील तुम्हाला करावयाची तर ती ह्या आठवड्याच्या मध्यामध्ये करा, म्हणजेच तुम्हाला पाहिजे तसे परिणाम दिसून येतील किंवा मिळतील. बरेच दिवस झाले आपली एखादी कोर्ट केस कोर्टामध्ये चालू आहे आणि ती अजिबातच पुढे जात नाहीये, तारीखांवर तारीख तुम्हाला मिळत आहे, त्याच्यामध्ये काही तुम्हाला एक चांगला परिणामच दिसून येत नाही आहे, तर हताश होऊ नका, निराश होऊ नका. ह्या सप्ताहामध्ये त्याचाही निकाल लागण्याची शक्यता दिसत आहे किंवा आपण एक पायरी पुढे जाल किंवा एक स्टेप तुम्ही पुढे जाल तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळवण्यासाठी. तर जे काही तुम्ही प्रयत्न करत आहात तर ते करणे अजिबात थांबवू नका, प्रयत्न करतच राहा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तुम्ही जर कुठे प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल तर नक्कीच जा, परंतु थोडेसे सांभाळून जा, कारण प्रवासामध्ये आपली आर्थिक हानी होण्याची शक्यता दिसत आहे आणि म्हणून कोणतेही आर्थिक व्यवहार तुम्ही प्रवासामध्ये करणार असाल तर जपूनच करा, कारण उगीचच फसवले पण जाऊ शकतात आणि याचा तुम्हाला नुकसानच होणार आहे. तरी थोडंसं सांभाळून, कारण नसताना अनावश्यक खर्च होण्याची शक्यता दिसत आहे, तरी जरा जपूनच खर्च करा, त्यामुळे आपली बचत करण्यावरही परिणाम दिसून येतील आणि भविष्यामध्ये तुम्हाला आर्थिक चणचणही भासू शकते किंवा आर्थिक टंचाई तुम्हाला भासू शकते. जिथे गरज असेल तिथेच पैसे खर्च करा, उगीचच लोकांना दाखवण्यासाठी, शो ऑफ करण्यासाठी पैसे खर्च करत बसू नका, कारण खर्च तुम्हाला सध्या येणारं आवक हे कमी असणार आहे आणि खर्च हे जास्त प्रमाणामध्ये असतील, त्यामुळे बचत करण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि गरज असेल तरच खर्च करा. कोणतेही महत्त्वाचे निर्णय असो, मग ते बाहेरचे असो किंवा घरामधील असो, नेहमी मोठ्यांचे परामर्श तुम्ही घेत चला. नेहमी आपलेच म्हणणे खरे असते असा गैरसमज जरा कमी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, म्हणजेच कोणताही निर्णय घेताना तुम्हाला फायदाच होईल आणि लाभच मिळतील. तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होईल आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपण धैर्याने उभे राहाल आणि त्यामुळे परिणामही तुम्हाला सकारात्मकच पाहायला मिळतील. तुमच्या वाहनाबाबत थोडीशी चिंता राहील तरी काळजी घ्या. जर कुठे प्रवास करणार असाल तर प्रवास करताना अचानकपणे तुमची असुविधा राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या ज्या काही योजना असतील त्यावर पाणी फिरेल. म्हणूनच सगळीकडे आपल्याला जर प्रवास तुम्ही करणार असाल तर तुम्ही वाहनाबाबत आधीच थोडीशी दक्षता घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडून अचानकपणे काही धर्माची कार्य आपल्या हातून घडतील आणि त्यामुळे आपल्या मनालाही एक प्रकारचे समाधान लाभेल आणि घरामध्ये प्रसन्नताही राहील. सगळीकडे आपल्याला कामामध्ये चांगलेच परिणाम दिसून येतील. तर या सगळ्या गोष्टींचा लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. व्यावसायिक वर्गाला त्यांचे भाग्य उजळण्याचा हा सप्ताह असेल, हा काळ असेल. भरपूर धनलाभ अचानकपणे तुम्हाला मिळतील, परंतु काही बाबतीमध्ये अडचणी निर्माण झाल्यामुळे उत्पन्नात थोडेसे अडथळे येण्याची पण शक्यता आहे, परंतु संयमाने तुम्ही यावरही मात कराल आणि आपला व्यवसाय पुढे न्याल. सोबतच एखादे नवीन काम तुम्ही हाती घ्याल आणि त्यातूनही आपल्याला चांगलेच परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तर याचा आपण सर्वांनी पुरेपूर लाभ घ्यावा. सोबतच तुम्ही जर तुमच्या व्यवसायाचा विस्तार करणार असाल तर नक्कीच करू शकता. एखादी शाखा तुम्ही ओपन करणार असाल तर नक्कीच करू शकता. तुमच्या लाभामध्ये वाढ होईल आणि आत्मविश्वासातही वाढ होईल आणि तुमची जी प्रसिद्धी आहे तुमच्या व्यवसायाचं जे नाव आहे ते पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये नावलौकिक वाढेल. तरी अजिबात तुम्ही कोणताही विचार न करता कार्याला लागा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी थोड्या अडचणींना सामोरे जावे लागेल. आपल्याला मिळालेल्या कामामध्ये काही कारणाने नकळतच आपल्याकडून उशीर लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्यावरचा जो काही विश्वास आहे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा, त्यावर तडा जाण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आपण आधीच थोडेसे सावध राहा, भिवू नका. आपले काहीही झाले, काहीही काम असो तरी वेळेतच पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नाहीतर आपली एक आपण इमेज तयार करून ठेवलेली आहे, आपली एक असे एक रूप तयार करून ठेवलेलं आहे की आपण प्रत्येक काम हे अगदी वेळेवर पूर्ण करतो, त्या इमेजला धक्का पोहोचू शकतो. जर तुम्हाला असं नको आहे तर मिळालेलं काम हे खूप कष्टाने, मेहनतीने आणि वेळेवरच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला एक महत्त्वाचा सल्ला आहे. आपल्याला वाटत असतं की जाऊ दे, आज नको उद्या करू, म्हणजे आपण प्रत्येक काम हे उद्यावर टाकत असतो, पण असं करून चालणार नाही. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये करिअर करायचं असेल किंवा तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुमच्या मनामध्ये असलेल्या कल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी, प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला कडी मेहनत करावी लागणार आहे आणि त्यासाठी तुम्ही मुहूर्ताची वाट बघणं हे चुकीचं आहे. तुमच्या मनामध्ये एखादी युक्ती आली, कल्पना आली तर प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ॲटलिस्ट तुम्ही तयारीला तर लागा, सुरुवात करा. एक प्राथमिक पासून तुम्ही सुरुवात केला तरच तुम्हाला अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. तर अजिबात वेळ वाया घालू नका. उद्या करायचं ते आज करा, आज करायचं आहे ते आत्ता करायला लागा. मग बघा कसं यश तुम्हाला मिळेल, तुमच्या पाठीमागे धावून येईल आणि नक्कीच यश हे तुम्हालाच मिळणार आहे. फक्त प्रयत्न करणे सोडू नका. महिला वर्गालाही हा सप्ताह खूपच सुंदर असा जाणार आहे. जर महिलांना कुठे फिरायला जायचे असेल तर नक्कीच जा. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही मैत्रिणींसोबत प्लॅन करत आहात की इथे जायचं तिथे जायचं, एक वन डे ट्रिप म्हणा किंवा इथल्या इथे जवळ कुठेतरी, पण होतच नाहीये. तर आत्ता सध्या तसा काळ आलेला आहे, नक्कीच फिरायला जा. अगदी आपल्या मनासारखे सगळे घडण्याची शक्यता आहे. जणू काही सगळं क्षितिजच तुमच्यासाठी आहे किंवा जणू काही सृष्टी सगळं तुमच्या मनासारखं घडण्यासाठी प्रयत्न करत आहे असं तुम्हाला वाटेल. तुमचं मन अगदी प्रसन्न राहील आणि त्यामुळे आपण कोणतेही काम अगदी मनापासून कराल. तुम्हाला एक फ्रेशनेस जाणवेल आणि या सगळ्यातून तुमच्यामधील एक तुम्हाला सुप्त गुण तुमच्यामध्ये आढळून येईल. जे गुण बऱ्याच दिवसांपासून तुम्ही विसरूनही गेला होता ते गुण तुमच्यासमोर अचानकपणे सापडून जाईल किंवा सामोरे येईल. तर या गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या शिक्षणाच्या ठिकाणी काही गैरसोयींना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे, परंतु हे फार काळासाठी नसणार आहे. नंतर सर्व काही ठीक होईल. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना थोड्याशा अडचणींचा सामोरा करावा लागेल, परंतु प्रयत्न करणे थांबवू नका. ज्येष्ठ व्यक्तिवर्गालाही हा काळ थोडासा आहाराबाबतीत जागरूक राहण्याचा आहे. जपूनच कोणतेही आहार घ्या, कारण पचनाच्या काही तक्रारी तुम्हाला उद्भवू शकतात आणि त्यामुळे आपण स्वतः अगोदरच थोडंसं दक्ष राहा, आरोग्य जपा आणि ते जे तुमचे काही नित्याचे काम आहे ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्यासाठी कभी खुशी कभी गम असे संमिश्र फळे देणारा जाणार आहे. लाभ मिळाले तर आनंद घ्या, अडचणी आल्या तर सामोरे जा. प्रत्येक क्षणाचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.